नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग म्हणजे सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तरं द्यायचे आहेत, जे की मी नवीन जसं घर बांधले तसंच नवीन देवघरसुद्धा आम्ही आणलेले. तर त्या देवघरावरती मी आज व्हिडिओ करते. म्हणजे पूर्ण देवघर कसं आहे आणि पूर्ण देवपूजा वगैरे झाल्यावर कसं वाटतं, त्याची प्राईस काय आहे, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सकाळी सकाळी गाड्याचं काम झालेलं आहे. आता वाजलेले आहेत साडेदहा. तर रोज अकरा वाजता हे जात असतात घरी येऊन. तर कचोऱ्या पण झालेल्या आहेत आणि गोड पाणी, वाटाणे, तिखट पाणी हे सगळं काढलेलं आहे. आता फक्त यांना जायचं राहिलंय, लवकरच जातील. किती वेळ जायला हो तुम्हाला?
चालेल ना, आता व्हिडिओ झाला.
व्हिडिओ झाला की व्हिडिओ अपलोड केला की लगेच जायचंय.
हम्म, व्हिडिओ झाले.
तर मी सगळ्यांना दाखवणार आहे देवघर. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि कसं वाटलं देवघर ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर देवपूजा माझी झालेली आहे बघा, कारण सकाळीच केली होती देवपूजा. फक्त फुलं वगैरे ठेवायचे राहिले होते आणि फुलं आणले नव्हते मंडीतून. तर आता मी ठेवते फुलं. देवघर बघू शकतात कसं आहे. हे पूर्ण सागवनचं आहे आणि हे दोन्हीकडून असे याला पोल आहेत बघा, एकदम छान आणि खूप सुंदर डिझाईन, एकदम बारीक डिझाईन आहे बघा याच्यामध्ये. आणि मला बऱ्याच जणांनी सांगितलं तसं. तर वरतून बघा पूर्ण असं एकदम डिझाईन एकदम छान केलेली. आणि इथं ओम आहे, मी ओम बघून आणलेले देवघर. इथं बदक आहेत आणि इकडून दोन हत्ती आहेत. मला बऱ्याच जणांनी सांगितलं होतं ज्या देवघराला हत्ती असतील का तर तेच देवघर घेऊन ये, म्हणून मी तेच देवघर आणलेले. आणि मेन म्हणजे इथे शुभ लाभ नाव आहे, ते पण मला खूप आवडलं होतं, त्यामुळे पण मी घेतले. इथे हे बघा नैवेद्य वगैरे ठेवायला, दिवा वगैरे ठेवण्यासाठी पण खूप छान आहे इथे. परत इथे एक ड्रॉवर पण आहे, याच्यामध्ये आपण दिवा, सॉरी अगरबत्ती, काड्याची डब्बी, वाती वगैरे ठेवू शकतो. आणि खरंच मला तर देवघर खूप आवडलेलं आहे. तुमच्या सगळ्यांना पण कसं वाटलं मला नक्की सांगा कमेंटमध्ये.
अजून देवघराचं काम बाकी ना पण.
देवघराचं खरं बरोबर भरपूर काम बाकी आहे. याच्यामध्ये एक छान असा बल्ब लावायचा आहे, साईडने एल ई डी लाईट पण लावायची, लवकरच लावू. आणि लावल्यानंतर सगळ्यांना तर दिसणारच आहे कशी वाटेल कशी नाही. देवघर त्यावेळेस खूप सुंदर वाटणार आहे ज्यावेळेस त्याच्यामध्ये लाईट येईल. आता लाईट नसल्यामुळे सगळे म्हणत असतील की देव असं कसे दिसायले, <laughs> थोडेसे काळे काळे पडल्यासारखे दिसायले. ते लाईट उजेड नसल्यामुळे तसे दिसायले. नाहीतर मला डेली पितांबरीने घासूनच देवपूजा केलेली आवडते, त्यामुळे मी रोज पितांबरीने घासूनच देवपूजा करत असते बघा.
मी आणलेलं देवघर मला तर खूप जास्त आवडलंय. तुमच्या सगळ्यांना पण आवडलंय का नाही आणि कसं वाटलंय नक्की सांगा. तर याची किंमत किती आहे? तर या देवघराची किंमत आहे दहा हजार रुपये. आम्ही पन्नास हजारापर्यंत देवघरं बघितले. खरंच खूप सुंदर सुंदर देवघरं आहेत, खूप मोठे मोठे मंदिर होते आणि काही पंधरा हजार, वीस हजार, तीस हजार पूर्ण प्युअर सागवानचे खूप महाग महाग होते, ते आम्ही पाहिले. पण मला हेच आवडलं, कारण खूप मोठं घ्यायचं नव्हतं मला, छोटंसंच देवघर घ्यायचं होतं, कारण आपलं घर पण छोटं, तसं देवघर पण एकदम छोटं आणि छान. तर कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये.